बीळ सापाचं आहे हे माहीत असल्यावरही जर त्या बिळात हात घातला तर तो साप चावल्याशिवाय राहत नाही आणि तो साप चावला म्हणजे तुम्हाला गतप्राण व्हावं लागते. की एवढा विषारी साप एखाद्या बिळामध्ये आहे हे माहीत असताना आम्ही जर त्यात हात घालत असू तर आम्ही आमचं मरण स्वतःहून ओढवून घेतलं असं समजायला म्हणायला हरकत नाही. मंडळी, मी असं का म्हटलं? दोन दिवसापूर्वी खासदार प्रतापराव जाधव हे एका व्यासपीठावर माजी मंत्री सुबोध सावजी जे काँग्रेसचे आहेत, बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री होते काँग्रेसच्या कार्यकाळात, त्यांचं आणि प्रतापरावांचं गावाचं अंतर जास्तीत जास्त पन्नास किलोमीटरच्या आत आहे. एकाच मतदारसंघातले दोन नेते आहेत, एकमेकाचे कट्टर विरोधक, राजकीय कट्टर विरोधक. प्रतापराव जाधव मुख्यमंत्र्याच्या सभेत बोलताना त्यांनी मागचे काही पुरावे देताना मी कोणाकोणाला कसं कसं झोपवलं, मी कशा कशा पद्धतीनं राजकारणामध्ये यशस्वी झालो आणि मी किती पट्टीचा खेळाडू आहो हे एकनाथराव शिंदेंना सांगण्यासाठी म्हणून काहींचा उल्लेख केला. त्यामध्ये एक नाव आहे सुबोध सावजी, की ज्या सुबोध सावजींना एकनाथ शिंदे हे कधीपासून ओळखतात, कारण माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ शिंदे राजकारणात येत असतील तेव्हा सुबोध सावजी पालकमंत्री होते बुलढाणा जिल्ह्याचे, ते शिवसेनेत असताना तेव्हा सुबोध सावजी पालकमंत्री होते, काँग्रेसचे होते. अकोला जिल्हा सुद्धा त्यांच्याकडे होता. आणि एक करडा करडा म्हणजे खतरनाक पालकमंत्री जर बुलढाणा जिल्ह्यानं बघितला असेल तर सुबोध सावजी. माझे त्यांचे त्यावेळेस बऱ्याच वेळा संबंध आले आणि त्यामुळे त्या माणसातला करडा स्वभाव, अधिकाऱ्यांवर दबाव, काम करून घेण्याची पद्धत, विकासाच्या योजना आणण्याची पद्धत ही जेव्हा पाहिली आणि बघितली तर त्या तुलनेत प्रतापराव जाधव किस गली में खसखस, कुठंच तांग लागत नाही. असो, पण हे सर्व होत असताना प्रतापराव जाधवांना मी सुबोध सावजींना असं लोळवलं हे सांगण्याची काही गरज नव्हती.
तुम्ही सुबोध सावजींना कसं लोळवलं याचं स्पष्टीकरण कालच्या एका वाहिनीशी बोलताना सुबोध सावजींनी केलं आणि प्रतापराव जाधवांचे अंडे पिल्ले बाहेर काढले की मयेकरातल्या किती जागा त्यांनी कशा पचवल्या, शाळेला किती जागा कशा पचवल्या, किती किती ठिकाणी अतिक्रमण केलं, डोणगावमधलं अतिक्रमण किती मजल्याचं आहे, पैसा कसा आला, ज्या माथनी गावला ते सुरुवातीला राहत होते त्या ठिकाणी ते बिडी दुसऱ्याला उसणी मागत होते. इथपासून तर आजपर्यंतच्या राजकीय आणि बाकीच्या सर्व कामाचा गोतावळा आणि लोंढावळा हा सुबोध सावजींनी तिथं सांगून दिला. आणि हे सांगताना सुबोध सावजी विसरले नाहीत की प्रतापराव, माझ्या घरात दोन शासकीय गाड्या होत्या, दोन, महिला बालकल्याण सभापती म्हणून सुनेला आणि मंत्री म्हणून त्याच्याकडे स्वतःकडे. हे भाग्य प्रतापराव तुम्हाला कधीच येणार नाही, आलं नाही. तुम्ही एका साध्या निवडणुकीमध्ये स्वतःच्या मुलाला सुद्धा वाचवू शकले नाही, त्यात त्याचा पराभव झाला. आणि तुम्ही ज्या कोणत्या निवडणुका लढवता त्या निवडणुका लढवण्याचं मला काम नाही. तुम्ही ज्या बळावर निवडून आला त्यावेळेस त्या कुबड्या भारतीय जनता पक्ष आणि इतर संघटनांच्या कुबड्या तुम्हाला होत्या, ह्या कुबड्या जर काढून टाकल्या प्रतापराव, तर तुम्ही आणि मी आज रोजी जरी निवडणुकीमध्ये उभं राहिलो, तयारी असेल तर सामोर या, अशा पद्धतीचा आव्हान सुद्धा सुबोध अस्सी वर्षाच्या सुबोध सावजींनी या साठ बासष्ट वर्षाच्या प्रतापराव जाधवांना केलं. आणि याही वयात मी किती ठणठणीत आहे हे सुद्धा त्यांनी सांगून दिलं. मी कामं आणताना कशी आणली, किती पैसा जवळून खर्च केला, जिल्ह्यामध्ये किती फिरलो, तर खासदार प्रतापराव जाधव तुम्ही पंधरा वर्षापासून जिल्ह्याचे खासदार आहात, तर तुम्ही कुठं कुठं कसे कसे फिरले, का नाही फिरले, तुम्हाला वेळ कुठे मिळाला नाही, आणि जे काही कारखाने वगैरे आणले याची परिस्थिती काय आहे, येथून अक्षरशः सावजींनी खासदार प्रतापराव जाधवला धो धो धुतलं असं म्हणायला हरकत नाही. मग माझं म्हणणं हे आहे मंडळी, काय काम होतं काय त्या एकनाथ शिंदेच्या व्यासपीठावरून या प्रतापरावांना? मी असे दिवे लावले, असे तीर मारले, असे बाण मारले, त्या बाणाने यांना ना घायाळ केलं, यांचं मुंडकं उडवलं, यांच्या टंगड्या उडवल्या, काही गरज नव्हती. आता हे सुबोध सावजी हे वेगळं रसायन आहे. झोपलेला वाघ होता असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याला तुम्ही डिवचून त्याची झोप मोड केली आणि झोप मोड केल्यावर जांभई देऊन तो आता तुमच्याकडे सगळीकडे पाहतोय आता. आणि त्याच्या कक्षेत कवेत जे काय येईल खरं म्हणजे भारतीय जनता पक्षातले किती मोठे लोक हे प्रतापराव जाधवांच्या अक्षरशः विरोधात आहेत आणि ते मेहकरमध्येच. होम पिचवर प्रतापराव डल पोझिशनमध्ये आहेत आणि अशातच त्या होम पिचवरच्या पर सुबोध सावजीशी कशाला पंगा घ्यायचा. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि सुबोध सावजी, कारण सुबोध सावजी सध्या रिकामे आहेत, त्यांना कोण्या पक्षाची काही घेणं देणं नाही आणि भाजपाच्या अनेक लोकांशी अनेक नेत्यांशी सुबोध सावजी चांगले संबंध ठेवून आहेत. त्यामुळे नेमका आता दुष्काळात तेरावा महिना म्हणा किंवा नकटीच्या लग्नात छत्तीस विघ्न म्हणा, की एकीकडे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे म्हणून प्रतापराव जाधव आम्हाला कुठंच आवडत नसताना आम्ही त्यांना मतदान करणार आहे, कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान पाहिजेत. त्यात आता प्रतापरावला ही वेगळीच खास सुटली, त्यांनी वेगळ्या ठिकाणची खिपली काढली आणि त्यामुळे आता पर सुबोध सावजी हा अस्सी वर्षाचा म्हातारा हा चोवीस वर्षाचा तरुण होऊन जिल्हाभर फिरल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काय करता येईल, कारण तुम्हाला आता तुम्ही आत्ता खऱ्या अर्थानं गेअरमध्ये आले आहे प्रतापराव. जेव्हा केव्हा तुम्ही सुबोध सावजींचा पराभव केला तेव्हा दोघंही रिंगणात होते. आता प्रतापराव तेव्हा रिंगणात नाहीत सुबोध सावजी, त्यामुळे त्यांना मोकळं रान आहे. ते जिथं कुठं तुमचा विरोध विरोध खतखत असेल तिथं जाऊन त्याच्यात तेल मीठ टाकू शकतात, चांगली फोडणी देऊ शकतात. त्यामुळे ही प्रतापराव तुमची चूकच झाली. आणि हे सुद्धा तुम्हाला सांगितलं पाहिजे प्रतापराव की तुम्ही जेव्हा या सुबोध सावजीबद्दल जे काही अनादरानं बोलले, अनादर व्यक्त केला, याची दखल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घेतली. त्यांनी तुम्हालाच विचारलं की सुबोध सावजी खरंच एवढे भारी आहेत का, खरंच एवढे भारी आहेत का? आणि मग तुम्ही सांगितलं नाही नाही काही भारी नाही. पण तुम्ही जेव्हा अशा व्यक्तीचा उल्लेख करता एवढ्या मोठ्या व्यासपीठावरून, तर ती व्यक्ती साधी नाही, साधी नसते. सुबोध सावजी तर बिलकुल साधे नाही. त्यामुळे पाहू माजी मंत्री सुबोध सावजी प्रतापरावांना किती मदत करू शकतात. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून आपले व्हिडिओ ऐकण्यासाठी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.